नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
आंतर भारती बालग्राम मधील मुलांनी वसुंधरा दिन विविध उपक्रमांनी साजरा केला. जागतिक वसुंधरा दिनाचे औचित्य साधून पर्यावरणाच्या दृष्टीने असा महत्त्वपूर्ण वसुंधरा दिन आंतरभारती बालग्राम लोणावळा येथील बालकांनी उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला. या उपक्रमाचे आयोजन प्रकल्प संचालिका डॉक्टर शुभांगी भोर यांच्या मार्गदर्शनाखाली बालक समितीने केले होते. या झाडांची लागवड, निसर्ग भ्रमंती व चित्रकला इत्यादी उपक्रम राबविण्यात आले. या प्रसंगी बालग्राम प्रकल्प संचालिका डॉक्टर शुभांगी भोर, बालग्राममधील शिक्षकवृंद व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालग्राम परिसरातील जागेत फळांच्या वृक्षाचे रोपण केले. मुलांनी एकत्र येऊन पृथ्वी मातेबद्दल, दैनंदिन जीवनात पर्यावरण संवर्धनाची तत्त्वे जपणे याबाबत शपथ घेतली.
नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी भोर, प्रकल्प संचालिका, आंतरभारती बालग्राम, लोणावळा. आमच्या मुलांनी वसुंधरा दिनानिमित्त विविध स्तुत्य असे उपक्रम या ठिकाणी राबवले, त्याचा मला खूपच सार्थ अभिमान वाटत आहे. मुलांनी स्वतः पुढाकार घेऊन वृक्षारोपण, फळबाग झाडांची लागवड केली आहे. त्याचबरोबर जाणीव जागृतीसाठी विविध प्रकारचे पेंटिंग्स तयार केलेली आहेत आणि तसेच बालग्रामचा परिसर हा प्लास्टिक विरहित असा करून खूप साऱ्या स्तुत्य उपक्रम घेण्याचा सहभाग मुलांनी नोंदवलेला आहे. मुलांनी स्वतः पुढाकार घेऊन जो उपक्रम केलेला आहे तो खरंच अगदी नावाजण्यासारखा आहेच. त्याचबरोबर स्वतःपासून सुरुवात करून त्यांनी समाजासाठी प्रेरणादायी हा उपक्रम केलेला आहे. तर अशी ही बदलाची बीजे मुलांनी स्वतःपासून ते समाजाचा बदल करण्यासाठी जी बीजे पेरलेली आहेत ती खरंच खूप महत्त्वपूर्ण आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.